कोल्हापूर शहरासाठी नव्या रस्त्यांसाठी चारशे कोटींचा प्रस्ताव जाहीर करण्यात आला असला तरी ही घोषणा म्हणजे निवडणुकीपूर्वी दाखवलेले गाजर असल्याची टीका संजय पवार यांनी केली आहे. याआधीही शंभर कोटींच्या रस्त्यांच्या कामांची घोषणा झाली होती, मात्र त्यातील अनेक कामांचा दर्जा निकृष्ट राहिल्याचा आरोप करण्यात आला. वर्षभरापूर्वीही निवडणुकीपूर्वी शंभर कोटींच्या रस्त्यांचे गाजर कोल्हापूरकरांना दाखवले गेले होते. त्यातील तेवीस कोटींच्या कामांचा दर्जा निकृष्ट राहिला. त्याची जबाबदारी कोणाची हे पालकमंत्र्यांनी स्पष्ट करावे अशी मागणी करण्यात आली आहे. गेली तीन वर्षे नागरिकांना खराब रस्त्यांमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागला, तरीही जबाबदारांकडून कोणतीच कारवाई न झाल्याचा आरोप करण्यात आला. आगामी महापालिका निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून केवळ घोषणा करण्यात येत असून प्रत्यक्षात विकासाऐवजी धूळफेकच केली जात असल्याचे मत पवार यांनी व्यक्त केलंय. कोल्हापूर महानगरपालिकेतील शहाऐंशी लाखांच्या ड्रेनेज घोटाळ्याचा तपास अद्याप अपूर्ण असल्याचेही या निवेदनात नमूद करण्यात आलंय. शहरासाठी खरोखर चारशे कोटींच्या रस्त्यांची कामे होणार असतील तर त्याचे स्वागतच करण्यात येईल, परंतु हा केवळ निवडणुकीपूर्वीचा डाव असल्याने कोल्हापूरकरांनी अशा गाजरांना बळी पडू नये अशी जनतेला संजय पवार यांनी विनंती केली आहे.
आज वर्तमानपत्रातून ऐकलं की माननीय पालकमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की चारशे कोटींचे रस्ते कोल्हापुरात होणार. खरंच होणार आहेत तर नक्की आम्ही स्वागत करू, परंतु यापूर्वी सुद्धा निवडणुकीपूर्वी शंभर कोटीचे रस्ते होणार अशाच घोषणा झाल्या होत्या. तो राहिला निधी गेला कुठं पालकमंत्री साहेब, ते तुम्ही सांगणं अत्यंत गरजेचं आहे. ते राहिलं बाजूला, आता परत चारशे कोटी निव्वळ निवडणुकीपूर्वी दाखवलेलं हे कोल्हापूरकरांना गाजर आहे आणि म्हणून कोल्हापूरकरांनी अशा भूलतापांना, अशा धूळफेकीला बळी पडू नये. भविष्यात होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये असे जे आपल्याला फसवतात, जे आपल्याला आश्वासनं देतात, आपल्याला आत्तापर्यंत माहीत आहे की कोणतेही रस्ते कोल्हापुरात चांगले झाले नाहीत. तीन वर्षे कोल्हापूरकरांचे अतोनात हाल झालेले आहेत, खड्डेमय रस्त्याले कोल्हापूर बदनाम झालेला आहे. ह्याला निव्वळ आणि निव्वळ फक्त भूलतापा, आश्वासनं आणि निकृष्ट दर्जाचं काम आणि टक्केवारी जबाबदारी आहे. त्यामुळे भविष्यात होणाऱ्या निवडणुका ह्यांच्या विरोधात मतदान करून ह्यांना धुळफेक चारा अशी मी तुम्हाला विनंती करत आहे.